पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, ओवी नंबर 201 ते 220. जैसा भ्रमर भेदी कोडे, भलतैसे काष्ट रोकडे, परिकळिके माझी सापडे कोवळिये, तेत उत्तीर्ण होईल प्राणे, परिते कमळदळू चिरू नेने, तैसे कठीण कोवळेपणे स्नेह देखा. हे आदिपुरुषाची माया, ब्रह्मायाही नयेची आया, म्हणूनी भुलविल्या एके राया. संजय म्हणे, अवधारी मग तो अर्जुनू, देखोनी सकळ स्वजनू, विसरला अभिमानो संग्रामीचा. कैसी नेनो सदयता, उपनली तेथे चित्ता, मग म्हणे कृष्णाता नसिजेथ. माझे अतिशय मन व्याकुळ, होतसे वाचा बरळ, जे वधावे हे सकळ येणे नावे. या कौरवा जरी वधावे, तरी युधिष्ठिराधिक कान वधावे. हे रे राघवे गोत्रज आमुचे, म्हणून जळो हे झुंज, प्रत्ययान ये मज, येणे काय काज महापापे. देवा बहुत परी पाहता, येत ओखटे होईल झुंजता, वर काही चुकविता लाभो आती. तया विजयवृत्ती काही, मज सर्वता काज नाही, येत राज्य तरी काही हे पाहुनिया. या सकळांते वधावे, मग जे भोग भोगावे, ते जळोत आघवे पार्थो म्हणे. तेने सुखेवीन होईल, ते भलतेही साहिजेल, वीर जीवितही वांचिजेल याची लागे. परी यासी घातो कीजे, मग आपण राज्य भोगिजे, हे स्वप्नीही मन माझे करू न शके. तरी आम्ही का जन्मावे, कवना लागी जियावे, जे वडिलाया चिंतावे विरुद्ध म्हणे. पुत्रा ते इप्सी कुळ, तया ते काही हेची फळ, जे निर्दाळी जे केवळ गोत्र आपुले. हे म्हणीची केवी धरिजे, आपण वज्राचे या बोलिजे, वरी घडे तरी किजे भलेत.
आम्ही जे जे जोडावे ते समस्तीही भोगावे, हे जीवितही उपकारावे काजियांचा. आम्ही दिगंतीचे भूपाळ विभांडुनी सकळ, मग संतोष विजय कुळ आपुले जे तेची हे समस्त. परी कैसे कर्म विपरीत जे जाहले असती उद्यत झुंजावया. अंतोरिया कुमरे सांडोनिया भंडारे, शास्त्राग्नी जिवारे अरोपोनी. पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण हरी. या ओव्यांचा आता आपण मराठीमध्ये अर्थ पाहू. ज्याप्रमाणे वाटेल त्या प्रकारचे कोरडे लाकूड भोंगा पोखरून टाकतो, परंतु कोवळ्या कळीमध्ये मात्र अडकून पडतो. तेथे तो प्राणासही मुकेल, पण त्या कमळाच्या पाकळ्या फाडण्याचा विचार त्याच्या मनासही शिवत नाही. त्याप्रमाणे पहा, हा स्नेह करुणा जात्या कोवळा खरा, पण महाकठीण आहे. संजय म्हणाला, राजा ऐक, हा स्नेह म्हणजे परमात्म्याची माया आहे. हे ब्रह्मदेवालाही आकळत नाही आणि म्हणून त्याने अर्जुनाला भुरळ पाडली. असो राजा ऐक, मग तो अर्जुन युद्धाला आलेले सर्व आपलेच लोक आहेत असे पाहून लढाईचा अभिमान ईर्ष्या विसरून गेला. तिथे त्याच्या चित्तात सहृदयता कोठून उत्पन्न झाली कोण जाणे. मग तो म्हणाला, कृष्णा, आपण आता येथे राहू नये हे मात्र बरे. या सर्वांना मारायचे हे मनात येताच त्याने माझे मन अतिशय व्याकुळ होत आहे आणि तोंड हवे ते बरळू लागते. या कौरवांना मारणे जर योग्य आहे तर धर्मराजादिकांना मारण्याला काय हरकत आहे? कारण की हे सर्व आम्ही एकमेकांच्या नातलगच आहोत. याकरता आग लागो या युद्धाला, मला हे पसंत नाही. या महापापाची आपणास गरज काय आहे? देवा, अनेक दृष्टींनी विचार केला असता असे वाटते की यावेळी युद्ध केले तर त्याचा परिणाम वाईट होईल, पण ते जर टळले तर काही लाभ किंवा कल्याण मात्र होऊ शकतं. या विजयाच्या इच्छेशी मला काहीच कर्तव्य नाही. अशा रीतीने राज्य मिळाले तरी आपल्याला काय करायचे आहे? अर्जुन म्हणाला, या सर्वांना मारून जो भोग भोगायचा आहे त्या सगळ्यांना आग लागो. त्या भोगापासून मिळणाऱ्या सुखाच्या अभावी जो प्रसंग येऊन पडेल तो वाटेल तसा बिकट असला तरीही सहन करता येईल. आणि इतकेच काय, याच्याकरता आमचे प्राण खर्ची पडले तरी चालेल, पण यांचे प्राण घ्यावे आणि मग आपण राज्य भोगावे ही गोष्ट माझे मन स्वप्नात सुद्धा सहन करू शकणार नाही.
जर या वडील माणसांचे अहित मनाने चिंतायचे असेल तर आम्ही जन्माला येऊनही काय उपयोग आणि आम्ही जगावे तरी कुणासाठी? कुळातील लोक पुत्राची इच्छा करतात, त्याचे काय हेच फल आहे की त्याने आपल्या आप्तेष्टांचा केवळ वधच करावा? हे मी आपल्या कुळाचा नाश राज्य मिळवण्याकरता करीत नसे. आपण मनात तरी कसे आणावे? वज्रासारखे कठोर शब्द आपण कसे उच्चारावे? उलटपक्षी झाल्यास आपण त्यांचे हितच करावे. आम्ही जे जे मिळवले ते ते या सर्वांनी वास्तविक भोगायचे आहे. यांच्या कामाकरता आम्ही आपले प्राणही खर्चावयाचे आहेत. आम्ही देशोदेशीचे सर्व राजे युद्धात जिंकून जे आपले कुळ ते तोषावे तेच हे आमचे कुळ. पण कर्म कसे विपरीत आहे पहा, ते सर्व आपापसात लढायला तयार झाले आहेत. बायका, मुले, आपले खजिने हे सर्व सोडून व तलवारीच्या धारेवर आपले प्राण ठेवून जे लढायला खऱ्या अर्थाने तयार झालेले आहेत. रामकृष्ण हरी. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.